नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी एक गवळण गाते, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. थांब राधे थांब सोड सारे काम, थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. थांब राधे थांब सोड सारे काम, थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. आज आलया माझ्या मनात, चल जाऊया कुंजवनात. आज आलया माझ्या मनात, चल जाऊया कुंजवनात, चल जाऊया कुंजवनात. थांब राधे थांब सोड सारे काम, थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. तुझ्या डोईवर गोरसाचा माठ, दया दुधाने भरला काठोकाठ. तुझ्या डोईवर गोरसाचा माठ, दया दुधाने भरला काठोकाठ, दया दुधाने ग भरला काठोकाठ. थांब राधे थांब सोड सारे काम, थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली या मोहन बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली या मोहन बाधा, तिला जडली ग मोहन बाधा. थांब राधे थांब सोड सारे काम, थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. थांब राधे थांब सोड सारे काम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो ग तुझा घनश्याम. धन्यवाद.